नमस्कार. देशभरात सगळीकडेच रक्षाबंधनाचा पवित्र सण साजरा केला जात आहे. मात्र याच दिवशी सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या भावाची हत्या करण्यात आल्याने सिनेविश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री huma qureshi हिच्या भावाची दिल्लीमध्ये हत्या करण्यात आली आहे. दिल्लीतील निजामुद्दीन स्टेशनजवळ दोन तरुणांनी त्याची हत्या केली. पार्किंगच्या क्षुल्लक वादातून त्यांनी त्याला संपवलं असल्याची माहिती समोर येत आहे. दिल्लीतील निजामुद्दीन इथे तो त्याच्या कुटुंबियांसोबत राहत होता. हुमाचा भाऊ आसिफ कुरेशी याचं हे दुसरं लग्न होतं. गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास आरोपींनी त्यांची स्कूटर आसिफच्या घराच्या बाहेर पार्क केली होती. मात्र यावरूनच वाद इतका पेटला की त्यांनी आसिफचा जीवच घेतला. या घटनेने संपूर्ण सिनेविश्व हादरलं असून अनेकांनी तिच्या भावाला सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे अभिनेत्रीच्या भावाला भावपूर्ण श्रद्धांजली.